साधा भोळा चेहरा, चेहऱ्यावर नेहमी स्माईल, तोच आपला गुलगत सुरज चव्हाण. सुरज चव्हाण अटकणार लग्नबंधनात. काय आहे पूर्ण प्रकरण, बघूया पूर्ण व्हिडिओ. सुरज चव्हाण म्हटलं तर मराठी बिग बॉस डोळ्यासमोर येतो. आज त्या सूरज चव्हाणचं होणार लग्न. मराठी बिग बॉसमध्ये असताना सूरज चव्हाणनी सांगितलं होतं, एक स्वप्न बघितलं होतं की माझं घर बनलं तर मी त्याच्यावरती नाव लिहील बिग बॉस, आणि घर बनलं तर मी लग्न करणार. आता त्या सूरज चव्हाणचं स्वप्नातलं घर तर बनतं आहे आणि आता त्याचं स्वप्न मात्र लग्न करायचं. आता त्याचं लग्न करण्यासाठी त्याला मुलगी बघणं पण चालू आहे. आता सूरज चव्हाणचं घराचं काम तर पूर्ण होतं आहे आणि इकडे सूरज चव्हाणचं घराचं काम पूर्ण होतं आहे आणि तिकडे सूरज चव्हाण याला मुलगी बघण्यासाठी त्याचे बहीण फिरतायत. अशा मुली तर भरपूर आहेत की त्यांची त्यांनी सूरज चव्हाणची लग्न करण्या करण्यासाठी लाईन लावलेल्या आहेत. पण सूरज चव्हाण म्हणतो, मी अशा पोरी करणार नाहीत, मला साधी भोळी शिकलेली, मला समजून घेणारी, माझं इंस्टाग्राम अकाउंट, माझं फेसबुक अकाउंट हँडल करायला पाहिजे अशी मुलगी मला पाहिजे, मला समजून घेणारी मुलगी पाहिजे आणि मला कधीही धोका नको दिला पाहिजे, माझ्याशी गद्दारी नको केली पाहिजे, असा सूरज चव्हाण म्हणतो. दिसायला सुंदर आणि म्हणायला मनाला भोळी अशी बायको मला पाहिजे, असं सूरज चव्हाण यांनी सांगितलं. सूरज चव्हाणच्या घराचं काम पूर्ण झालं तर सूरज चव्हाण लग्न करणार. मित्रांनो, सूरज चव्हाणच्या विषयी तुमच्या मनात काय भावना आहे ते कमेंट करून सांगा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.